जाऊ द्याला.
किंवा दादा, काय सांगणार? आज या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ करतायत महादेव मंदिरापासून, काय सांगणार?
बिलकुल, आज वार्ड क्रमांक 17 याच्या आम्ही प्रचार नारळ फोडलेला आहे आणि धरणगाव पालिकेच्या लकी नगराध्यक्ष, ज्यांनी चांगल्या चांगल्याला धूळ चारून निवडून आलेले आहेत, त्यांच्या हस्ते आम्ही आज प्रचाराच्या नारळ फोडतोय आणि नक्कीच त्यांचे जे पायगुण आहे ते आमच्यासाठी लकी ठरणार आणि हे चारी का चारी जागा आम्ही निवडून आणणार अशी गवाही देतो.
महायुतीचं एक मोठं आव्हान आपल्या समोर असणार आहे.
माझ्या म्हणजे प्रशांत नाईक आहे, इक्बाल पिरजादे आहे आणि असे समजा 29 कॅन्डिडेट आहेत, परंतु आमची जी आज बॉडी आहे सर्वांवरती वरचढ होईल आणि पब्लिकांचे जे काम आम्ही कामं केलेले आहेत, आम्ही त्या मुद्द्यावरती म्हणजे जो आपण हे केलेला डेव्हलपिंग, त्याच्यावरती आपण लोकांपर्यंत जाऊ आणि नक्कीच विजय जी जी शृंखला आहे खेचून आणू.
या प्रभागातील चारी
प्रभाग क्रमांक 17 अ मधून जरीनाबी शब्बीर शाह, क मधून, ब मधून इनाबी शाकीर खान, क मधून इब्राहिम मुसा पटेल, मी स्वतः, आणि ड मधून हर्षल अक्षय वंजारी, सांगोरे वंजारी. हे आम्ही चारही कॅन्डिडेट आहेत आणि प्रत्येक कोपऱ्यामधून आम्ही घेतलेले आहे. चांगले कॅन्डिडेट आहे, शिकव आहेत आणि काम करणारे धारावीचे काय म्हणजे उमेदवार आहेत आणि आम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही बहुतेक.
दादा, नागरिकांच्या सेवेसाठी तुम्ही सज्ज झालेले आहेत, काय सांगाल?
याच्या पहिले आम्ही कामं केलेली आहेत. आम्ही एनी टाईम नागरिकांच्या सेवेसाठी सज्ज राहतो आणि पुढंही राहू. मी पर्सनल कोणाशीही असे आश्वासन देत नाही का मी हे करून देईल ते करून देईल. मी काम करत आलो आहे आणि पुढेही विकासाचे कामं कुठेही कमी पडणार नाही याची गवाही देतो.
नमस्कार.
नमस्कार, मी अक्षय योगेश वंजारी, प्रभाग क्रमांक 17 ड मधनं उमेदवारी करतोय. आज आम्ही महादेवाच्या साक्षीने इथे नारळ फोडून आमचा प्रचाराचा आरंभ केला आहे. प्रभागाची 17 नंबर प्रभागाची जी अवस्था झाली आहे ती बघता जे एकच आमचे आता जे कॅन्डिडेट होते इबादादा, त्यांनी जे काम केलं आहे ते सोडलं तर बाकी 3 लोक वार्डातसुद्धा आलेले नाही आहे. आणि बाकी आम्ही आता जो विकास करणार आहे याचा आम्ही आश्वासन लोकांना नाही देणार आहे, कारण आम्ही निवडून आल्यानंतर लोकांना ते आम्ही जेव्हा प्रॅक्टिकल करून दाखवू त्यानंतरच लोक आमच्यावर पुढच्या टर्मला विश्वास ठेवतील. आम्ही ठेवतो.